जिंदाबाद.
शिक्षक भारती जिंदाबाद.
हम सब हम सब
एक है. एक है.
भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या बदल्या, भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या बदल्या. शिक्षक भारती, शिक्षक भारती.
शिक्षक भारती एकजुटीचा शिक्षक भारती एकजुटीचा
विजय असो. विजय असो. आम्हाला
दोषींवर कारवाई केली जाईल, शिक्षण आयुक्तांनी दिले आश्वासन. शिक्षक भारती संघटनेचे शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर असंतोष धरणे आंदोलन यशस्वी. माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांसंदर्भात व पुणे विभागीय उपसंचालक कार्यालयातील भ्रष्ट कारभारासंदर्भात पुणे शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर असंतोष धरणे आंदोलन आयोजित केले होते. याची दखल घेऊन शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य संपत सूर्यवंशी यांनी सर्व मागण्या व्यवस्थित ऐकून घेतल्या व प्रत्येक मागणीनुसार संबंधितांना तात्काळ सूचना देऊन सोडवल्या जातील असे सकारात्मक आश्वासन सांगितले व संघटनेने देखील समस्या निर्माण होऊ नये यासाठी संघटनेकडून मते मागवली. यावेळी पुणे, सोलापूर, अहिल्यानगर या जिल्ह्यातील काही पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यावेळी शालार्थ ID तात्काळ देण्यासाठी संचालक पातळीवर ऑनलाईन स्वरूपात देण्याविषयी चर्चा झाली. वाढीव पदांच्या मान्यता व समायोजन त्वरित व्हाव्यात. DCPS, NPS हिशोब पावत्या त्वरित द्याव्यात. भ्रष्ट व मगरूर कनिष्ठ लिपिक यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्यांतर्गत कार्यवाही केली जाईल. अर्धवेळ ते पूर्णवेळ मान्यता त्वरित देण्यात येईल. अर्धवेळ शिक्षकांना सेवा शाश्वती दिली जाईल. संच मान्यता प्रचलित पद्धतीने केले जातील. वेतन निश्चिती तालुकानिहाय शिबिर लावले जाईल. शाळाबाह्य कामे शिक्षकांना देऊ नयेत या संदर्भात शासनास प्रस्ताव पाठवला जाईल. अतिरिक्त शिक्षक व रिक्त जागा यांची माहिती उपसंचालक कार्यालयातील फलकावर लावली जाईल. वाढीव पदांची राहिलेली यादी फलकावर लावली जाईल. वाढीव पदांच्या राहिलेल्या मान्यता याची माहिती संघटनेने घेऊन पुराव्यानिशी दाखल करण्याच्या सूचना संचालक यांनी दिल्या. तसेच उपसंचालक शिक्षणाधिकारी कार्यालयात विविध प्रस्ताव दाखल करण्यासाठी पडताळा सूची देण्यात येईल. नागरिकांची सनद शिक्षण विभागातील प्रत्येक कार्यालयात लावण्याचे आदेश दिले जातील.
आदिवासी दुर्गम भागातील कर्मचाऱ्यांना एकस्तर वेतन श्रेणी देण्याचा आदेश माननीय उच्च न्यायालय व माननीय कक्ष अधिकारी मंत्रालय मुंबई यांनी दिले आहेत. त्यांना तात्काळ मान्यता देऊन वेतन निश्चिती केली जाईल. तसेच माननीय उच्च न्यायालयाने दिलेले एकस्तर संदर्भातील आदेश यांचे मार्गदर्शन प्रस्ताव मंत्रालयात पाठवले जातील. यावेळी शिक्षण आयुक्त साहेबांनी दोषी कर्मचारी अधिकारी यांना बडतर्फ निलंबित केले जाईल असे आश्वासन दिले. या धरणे आंदोलनाच्या वेळी छात्रभारती संघटना यांनी देखील पाठिंबा दर्शवला व अनुदान टप्पा शिक्षक यांना दिला तर विद्यार्थ्यांची फी देखील कमी होईल अशी माहिती छात्रभारती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. यावेळी शिक्षक भारती विनाअनुदान विरोधी संघर्ष समितीचे राज्य अध्यक्ष जयवंत भाबड, महिला अध्यक्ष रुपालीताई कुरुमकर, शिक्षक भारती माध्यमिक व उच्च माध्यमिक पुणे विभागीय कार्याध्यक्ष महेश पाडेकर, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष रामराव काळे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष शाहू बाबर, तालुकाध्यक्ष सुमंत शिंदे, नरेंद्र लहिरे, रुपाली बोरुडे, अकिल फकीर, राजेंद्र नवले, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे या जिल्ह्यातील पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.
मोर्चा आहे, धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि या आंदोलनासाठी जिल्हा पुणे विभागातील अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी न्याय मागण्यासाठी शिक्षण आयुक्तांकडे आलेले असताना या ठिकाणी शिक्षण संचालक यांच्यासोबत बैठक झाली. शिक्षण संचालकांनी देखील आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर त्यानंतर शिक्षण आयुक्त यांच्यासोबत बैठक झाली असता जे जे कर्मचारी दोषी असतील तर त्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी निलंबित केलं जाईल, टर्मिनेट केलं जाईल असं आश्वासन या ठिकाणी नवनियुक्त जे शिक्षण आयुक्त आहे तर त्यांनी दिलेलं आहे. आणि जे कार्यकारी अधिकारी आहे की वरिष्ठांचं देखील त्या ठिकाणी पत्र
आयुक्त कार्यालय पुणे येथे शिक्षक भारती पुणे विभागाच्या वतीने जे एकदिवसीय असंतोष आंदोलन पुकारलं होतं, हे आंदोलन केल्यानंतर माननीय आयुक्त साहेब असेल, माननीय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक संचालक साहेब असतील, यांनी सर्व शिक्षक भारतीच्या पदाधिकाऱ्यांना तिथं बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर माननीय संचालक साहेबांनी त्याबाबत जे काही निवेदनावरील मुद्दे होते त्या मुद्द्यामध्ये जर प्रामुख्याने जर असेल तर जेवढे काही शिक्षणाधिकारी कार्यालय असतील जिल्ह्यातले किंवा उपसंचालक कार्यालय असतील, इथं नागरिक सनद जी असते कायद्याच्या 8(1 आणि 2 नुसार ही प्रत्येक कार्यालयामध्ये दिसली पाहिजे आणि त्या नागरिकांच्या सनदेप्रमाणे त्या कार्यालयामध्ये काम झालं पाहिजे. हा पहिला मुद्दा संघटनेच्या वतीने मांडण्यात आला.
दुसरा मुद्दा होता की जे काही उपसंचालक कार्यालयातील जे भ्रष्ट अधिकारी आहेत किंवा जे उपसंचालक आणि लिपिक यांची जी साखळी तयार झालेली आहे, या साखळीमध्ये मोठ्या प्रमाणावर मान्यता असेल, शालार्थ ID असेल, मेडिकल बिल असतील, अशा विविध कामांमध्ये आर्थिक देवघेव ही मोठ्या प्रमाणावर होत होती. हा मुद्दा त्या प्रामुख्याने त्यांच्या लक्षात आणून दिला आणि त्या कर्मचाऱ्याची, त्या लिपिकाची बदली 3 वर्षानंतर वेगळ्या विभागामध्ये होणं हे क्रमप्राप्त असतं आणि येणाऱ्या काळामध्ये अशा लिपिकांची बदली ही विभागाबाहेर झाली पाहिजे, हा मुद्दा त्यानंतर दुसरा मुद्दा ठेवण्यात आला. त्यानंतर जे काही इतर मेडिकल बिलाचा प्रश्न असेल, प्रलंबित शालार्थ ID असेल, या सगळ्यांबाबत किंवा जो टप्पा अनुदानाबाबत जी संच मान्यता आवश्यक आहे ती संच मान्यता तात्काळ व्हावी. त्याच पद्धतीने 10वी आणि 12वी यामध्ये केंद्र संचालक आणि जे काही पर्यवेक्षक असेल यांचा अदलाबदल करण्याचा जो निर्णय तो अतिशय घाईघाईने होत असतील. ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या अनेक अडचणी या मुख्याध्यापक संघ असेल, विविध संघटना असेल, केंद्र संचालक असतील आणि पर्यवेक्षक असतील, या सर्वांची बैठक घेऊन त्या सर्वांवर चर्चा होऊन त्यानंतरच हा निर्णय येणाऱ्या काळामध्ये करावा अशी विनंती साहेबांना करण्यात आली. त्यानंतर जे माननीय संचालक साहेब यांनी आयुक्तांकडे जे 5 पदाधिकारी असतील या 5 पदाधिकाऱ्यांची टीम घेऊन आम्ही आयुक्तांकडे गेलो. आयुक्तांकडे गेल्यानंतर ही नागरिक सनद लागली गेली पाहिजे, शिक्षण विभागातला भ्रष्टाचार थांबला पाहिजे, शिक्षकांची जेवढी प्रलंबित कामं असतील, वैयक्तिक मान्यता असतील, शालार्थ ID असतील, मेडिकल बिल असतील किंवा इतर जी कामं असतील ही तात्काळ मार्गी लावावी याबाबत त्यांच्याकडे मागणी केली. ती केली असता प्रत्येक कार्यालयामध्ये नागरिक सनद लागेल असं माननीय आयुक्त साहेबांनी शब्द दिला. त्यानंतर जो भ्रष्टाचार असेल, ज्या ज्या कर्मचाऱ्यांचे लेखी अर्ज आलेले आहेत त्या कर्मचाऱ्यांची त्याची चौकशी होईल आणि त्यानंतर त्यांच्यावर जी योग्य असेल ती कार्यवाही करण्यात येईल असं आश्वासन माननीय आयुक्त यांनी दिलेलं आहे. आणि त्यानंतर माननीय उपसंचालक साहेब यांच्या बैठकीसाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी तिथं जावं आणि जितके काही प्रश्न असतील ते प्रश्न त्यांच्या माध्यमातून मार्गी लावावेत आणि त्या पद्धतीचा भ्रमणध्वनी हा त्यांनी उपसंचालक साहेब.